नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. हे 60 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 10,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा, चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, मंगलोर हे बंदर कर्नाटक या राज्यामधलं ते बंदर आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतीय प्रमाणक संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? भारतीय प्रमाणक संस्था खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, भारतीय प्रमाणक संस्था विद्यार्थी मित्रांनो नवी दिल्ली या शहरामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात लांब बोगदा करबुडे बोगदा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोकण रेल्वे मार्गावरचा करबुडे हा बोगदा सर्वात लांब बोगदा आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला बोगदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, करबुडे हा बोगदा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो बोगदा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कोडाई कॅनॉल हे पर्वतीय स्थान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोडाई कॅनॉल हे पर्वतीय स्थान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कोडाई कॅनॉल हे पर्वतीय स्थान विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, दरकेसा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? दरकेसा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, दरकेसा डोंगर हे गोंदिया या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. क्रमांक आठवा बघा, सुवर्ण महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा केला जातो? सुवर्ण महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा तो केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, सुवर्ण महोत्सव हा 50 वर्षांनी तो साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 9 बघा, वारली ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, वारली ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, वारली ही आदिवासी जमात प्रामुख्याने ठाणे या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 10 बघा, रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडामधली पर्वतरांग आहे? बघा, रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडामधली पर्वतरांग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, रॉकी ही पर्वतरांग उत्तर अमेरिका या खंडामधली ती एक प्रमुख पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, ज्ञानगंगा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, ज्ञानगंगा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ज्ञानगंगा हे अभयारण्य बुलढाणा या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, खोपोली हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, खोपोली हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, खोपोली हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प रायगड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, सन 1949 मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, सिव्हिल मॅरेज ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षापासून लागू करण्यात आला? बघा, सिव्हिल मॅरेज ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षापासून लागू करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिल मॅरेज ॲक्ट हा कायदा सन 1872 पासून तो लागू करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस खालीलपैकी कोणता? सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, 3 जानेवारी सन 1831 हा सावित्रीबाई फुले यांचा तो या ठिकाणी जन्मदिवस आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, संविधान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? बघा, संविधान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? बघा, संविधान दिवस विद्यार्थी मित्रांनो 26 नोव्हेंबर या दिवशी संविधान दिवस या ठिकाणी साजरा तो करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 17 बघा, महाभियोग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना? महाभियोग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे? महाभियोग.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, महाभियोगी संकल्पना अमेरिकन राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, कलम 16 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थायमिन हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा थायमिन हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं या ठिकाणी रासायनिक नाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, B1 या जीवनसत्व विद्यार्थी मित्रांनो थायमिन हे या ठिकाणी रासायनिक नाव आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामपंचायतीच्या अधिकार क्षेत्रामध्ये एकूण किती विषय असतात? बघा ग्रामपंचायतीच्या अधिकार क्षेत्रामध्ये एकूण किती विषय असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या अधिकार क्षेत्रामध्ये एकूण 79 एवढे हे विषय असतात. प्रश्न क्रमांक 21 बघा, 73वी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा 73वी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 73वी घटना दुरुस्ती विद्यार्थी मित्रांनो सन 1992 मध्ये 73वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 22 बघा, जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? बघा जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सी फुंक या शास्त्रज्ञांनी जीवनसत्वांचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युतधारा या भौतिक राशीचं एकक खालीलपैकी कोणत्या? बघा विद्युतधारा या भौतिक राशीचं एकक खालीलपैकी कोणता आहे? बघा विद्युतधारा या भौतिक राशीचं एकक विद्यार्थी मित्रांनो अँपियर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 24 बघा, ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक खालीलपैकी किती असतो? बघा ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक खालीलपैकी किती असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक 8 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 27 सप्टेंबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक वन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? जागतिक वन दिवस बघा, जागतिक वन दिवस विद्यार्थी मित्रांनो 21 मार्च या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, जेव्हा माणूस जागा होतो हे आत्मकथनपर ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, जेव्हा माणूस जागा होतो हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, गोदावरी परुळेकर यांनी जेव्हा माणूस जागा होतो हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, महाराष्ट्रामधला पहिला राष्ट्रपती पदक चित्रपट खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला राष्ट्रपती पदक चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, श्यामची आई हा चित्रपट राष्ट्रपती पदक या ठिकाणी विजेता या ठिकाणी चित्रपट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रीडा धोरण जाहीर करणारे देशामधल्या या ठिकाणी पहिले राज्य खालीलपैकी कोणतं? क्रीडा धोरण जाहीर करणारे देशामधल्या या ठिकाणी पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्य हे क्रीडा धोरण जाहीर करणारे देशामधल्या या ठिकाणी पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प अकोला या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1773 मधील रेग्युलेटिंग ॲक्टनुसार ब्रिटिश वसाहतीचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला होता? बघा, सन 1773 रेग्युलेटिंग ॲक्टनुसार पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो वॉरन हेस्टिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1857च्या उठावामधील दिल्ली येथील उठावाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा, सन 1857च्या उठावामध्ये दिल्ली येथील उठावाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, बहादूर शाह जफर यांनी दिल्ली येथील उठावाचं नेतृत्व हे केले होते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रेट रिबेलियन या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? ग्रेट रिबेलियन या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी अशोक मेहता यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 34 बघा, स्वातंत्र्यपूर्व काळामधली पहिली जनगणना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पहिली जनगणना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो सन 1872 मध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामधली पहिली जनगणना ही झाली होती. प्रश्न क्रमांक 35 बघा, औद्योगिक परिषद ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था? औद्योगिक परिषद या नावाची संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? औद्योगिक परिषद.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, न्यायमूर्ती रानडे यांनी औद्योगिक परिषद या संस्था या ठिकाणी स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून महात्मा गांधीजींनी खालीलपैकी कोणत्या उपाधीचा त्याग केला होता? बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ महात्मा गांधी यांनी खालीलपैकी कोणत्या उपाधीचा त्याग केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील केसरी हिंद या ठिकाणी उपाधीचा त्याग केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांनी बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता? महात्मा गांधी यांनी बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? बघा, सन 1917मध्ये चंपारण्य सत्याग्रह हा केला होता. प्रश्न क्रमांक 38 बघा, गीतांजली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण? गीतांजली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, म्हैसूरचा वाघ हे टोपण नाव खालीलपैकी, बघा म्हैसूरचा वाघ असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? बघा टिपू सुलतान यांचं म्हैसूरचा वाघ या ठिकाणी त्यांचं हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कशाला संरक्षण, बघा भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कशाला संरक्षण हे दिलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत हक्काला या ठिकाणी भारतीय राज्यघटनेमध्ये या ठिकाणी संरक्षण हे दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा राष्ट्रपती हा खालीलपैकी कशा प्रकारे निवडलेला असतो? भारताचा राष्ट्रपती हा खालीलपैकी कशा प्रकारे निवडलेला असतो? तर अप्रत्यक्षपणे या ठिकाणी निवडलेला असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झालेला कायदा? बघा वन्यजीव संरक्षण अधिनियमन खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झालेला तो कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1972 मध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा पारित झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्राची राज्यभाषा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं? केंद्राची राज्यभाषा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा केंद्राची राज्यभाषा यांच्या संबंधीचं कलम म्हणजे कलम 343 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समितीचे हंगामी अध्यक्ष म्हणून, बघा घटना समितीचे हंगामी अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? घटना समितीचे हंगामी अध्यक्ष. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे घटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 51 अ मध्ये मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, कलम 51 अ मध्ये मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या विद्यार्थी मित्रांनो तर 11 या ठिकाणी मूलभूत कर्तव्याची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बावनकशी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा? बावनकशी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा, बावनकशी हा काव्यसंग्रह सावित्रीबाई फुले यांचा तो या ठिकाणी काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेतकरी संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, शेतकरी संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शेतकरी संघाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधील अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामधील अतिपूर्वेकडचा जिल्हा कोणता जिल्हा आहे? तर गडचिरोली जिल्हा विद्यार्थी मित्रांनो अतिपूर्वेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती चौरस किमी होती? बघा, 382 चौरस किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढे, बिहारचे दुःखाश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बिहारचे दुःखाश्रू. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, कोसी नदीला विद्यार्थी मित्रांनो बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सलाल हा चिनाब नदीवरचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, सलाल हा चिनाब नदीवरचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? तर जम्मू काश्मीर या राज्यामधला तो सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनंतगिरी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? अनंतगिरी. बघा, अनंतगिरी हे थंड हवेचं ठिकाण आंध्र प्रदेश या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणार्क येथील सूर्य मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणार्क येथील सूर्य मंदिर तर ओरिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिलवाडा जैन मंदिर कोणत्या राज्यामध्ये? दिलवाडा जैन मंदिर. बघा, दिलवाडा जैन मंदिर विद्यार्थी मित्रांनो राजस्थान या राज्यामधलं ते मंदिर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग विद्यार्थी मित्रांनो हिंगोली या जिल्ह्यामध्ये ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा खालीलपैकी कोणता? भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा खालीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, विजयंता हा भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये सर्वात जास्त लिंगगुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? देशामध्ये सर्वात लिंग गुणोत्तर प्रमाण. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 केरळ राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 49, श्रीनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? श्रीनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? तर झेलम नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक 50 बघा, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 51 बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.